इचलकरंजी महानगरपालिकेच्या वतीनं कीटकजन्य व जलजन्य या आजारापासून बचाव करण्यासाठी जनजागृतीचे आवाहन. इचलकरंजी येथील इचलकरंजी शहरातील गावभाग या ठिकाणी इचलकरंजी महानगरपालिका, इंदिरा गांधी सामान्य रुग्णालय तसेच सर्व नागरी आरोग्य केंद्र यांच्या वतीनं कीटकजन्य व जलजन्य आजाराचे जनजागृती कार्यक्रम घेण्यात आला. सदर कार्यक्रम इचलकरंजी महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक माननीय पल्लवी पाटील मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आला. सदर कार्यक्रमांतर्गत नागरिकांना डासांपासून होणारे आजार, डेंग्यू, चिकनगुनिया, मलेरिया तसेच दूषित पाण्यापासून होणारे आजार, कावीळ, गॅस्ट्रो, कॉलरा, अतिसार इत्यादी आजारांची माहिती सांगितली व प्रतिबंधात्मक उपाययोजनाबाबत योग्य ती खबरदारी घेण्याबाबत सांगितलं. तसेच रॅलीद्वारे लोकांना प्रबोधन करण्यात आलं. तसेच गावभाग येथील माजी नगरसेवक माननीय बाळासाहेब कलागते व माननीय संजय तेलनाडे यांनी सुद्धा नागरिकांना इचलकरंजी महानगरपालिका आरोग्य विभागास सहकार्य करण्याविषयक आवाहन केलं. सदर मोहिमेमध्ये डॉक्टर नितीन भाट, करण लाखे, इचलकरंजी महानगरपालिका सूरज नेतले, आरोग्य निरीक्षक हिवताप महादेव इंदलकर, संदीप गावडे, निहाल मुल्ला, आरोग्यसेवक तसेच जावेद मुल्ला, आरोग्यसेवक, जिल्हा हिवताप कार्यालय कोल्हापूर उपस्थित होते. तसेच इचलकरंजी महानगरपालिका मलेरिया विभाग येथील मुकादम दीपक गेजगे, महेश वल्हेर व सर्व कर्मचारी उपस्थित होते. यासोबत कलावंत गल्ली नागरी आरोग्य केंद्र येथील सर्व आशा स्वयंसेविका उपस्थित होत्या. लोकहिरा न्यूजसाठी नितीन दबडे.